मशिदीच्या बाहेर पडल्यावर आम्ही वेगळं आहे असं आहे. मशिदीत सब एक आहे, अल्लाह का घर आहे.
अनिकेत भाई आहेत, आपले आमदार बाबासाहेब देशमुख आहेत. बघा, खुश आहे ती, खुश आहे ती.
बांधव आणि समविचारी सर्व बंधूंच्या वतीनं आज या ठिकाणी हा जुलूस रॅली काढण्यात आले. त्या रॅलीचा शिवप्रेमी मंडळ, श्रीराम तरुण मंडळ यांच्या वतीनं मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो आणि त्याचबरोबर या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले माढा लोकसभेचे खासदार माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचेही मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर अनिकेत भैया देशमुख यांचंही मनपूर्वक असं स्वागत करतो. छत्रपतींच्या चौकात गणपती बाप्पाच्या साक्षीनं मुस्लिम बांधवांचं स्वागत होतंय. भैयासाहेब हे महाराष्ट्रातले एकमेव उदाहरण आहे सगळं. भैयासाहेबांनी एक 2 मिनिटं शुभेच्छा परत मनोगत व्यक्त करावं.
भैया,
आज सर्वच सांगोला तालुक्यातील सर्वच मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच एवढा आणि सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्रित घेऊन पुढे जाण्यासाठी प्रयत्न केला, त्याचाच पुढचा पाऊल आता सर्वांनी घेऊन आज धैर्यशील भैयाही खासदार साहेब आपल्या सोबत आहेत, तोही आपल्यासाठी चांगला आनंदाचा क्षण आहे. आमच्या सर्वच मुस्लिम बांधवांना, हिंदू बांधवांना गणपतीच्या तुम्हाला ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्यामध्ये आम्हाला मिसळण्याची संधी मिळाली याबद्दल आम्ही खूप सौभाग्य आहे आमचं आणि तुम्ही आमचा सत्कार केला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं खूप सारा आभार मानतो.
मस्त.
जामा मशीद आहे म्हणजे सांगोल्याचं वैभव. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये त्यांच्या मुस्लिम बांधवांना नमाज पडता यावी अशा शेकडो मशिदी त्यांनी त्यांच्या किल्ल्यावरती बांधलेल्या आहेत. हा जाज्वल इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि सांगोल्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हनुमान मंदिरामध्ये, मारुती मंदिरामध्ये मोहरमचे डोले बसत असतात आणि याचा मानकरी पाटील कुटुंबीय आहेत, गुळमुरे कुटुंबीय आहेत. हा एक मोठा इतिहास आहे. आज आपण देशभरामध्ये जर पाहिलं तर एक वातावरण वेगळं निर्माण केलं जातं, परंतु सांगोला तालुका असेल किंवा आपल्यासारखे अनेक जण असतील जे आज मुस्लिम बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि त्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं आपल्याला आमंत्रण दिलं गेलं आणि आज सर्वांना इस्लाम धर्माच्या शुभेच्छा देण्यासाठी प्राणीमात्रावर दया करा असा इस्लाम धर्माचा प्रमुख संदेश देणारे, शांतता समता असा संदेश देणारे इस्लाम धर्माचे आद्य प्रवर्तक मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंती उत्सवानिमित्त आता या ठिकाणी उपस्थित आहेत माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान लोकप्रिय दबंग खासदार सन्माननीय धैर्यशील भाई मोहिते पाटील यांनी शुभेच्छा व्यक्त कराव्यात अशी मी विनंती करतो.
मोहिते पाटील आलेले आहेत.
आज पैगंबर मार्केटमध्ये या ठिकाणी हा जल्लोष असतो. अशा जल्लोषाचं स्वागत या ठिकाणी शिवप्रेमी मंडळाच्या वतीनं, गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सर्व भक्तांना जिलेबीच्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आणि
मस्त.
अतिशय सुंदर अशा भैया साहेबांनी या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा करत हा राष्ट्रीय एकात्मतेचा जो संदेश आहे तो सांगोलकरांनीच काय पण महाराष्ट्र आणि देश पातळीवरती खऱ्या अर्थानं ही विचारधारा जपली पाहिजे, जुळली पाहिजे. करांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये अनेक अशा या ठिकाणी जी काही योजना असतील त्या योजना शासन दरबारी या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करून एक कर्तव्यदक्ष खासदार कशा पद्धतीने असावा तर या ठिकाणी भैया साहेबासारखा असावा अशा पद्धतीने ज्यांनी या ठिकाणी आज कर्तव्य भावनेतून काम केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या शिवप्रेमी तरुण मंडळ आणि यांनी अतिशय चांगला बंदोबस्त घालून दोन्ही या ठिकाणी असणारा गोले साहेब या निमित्तानं शिवप्रेमी तरुण खरं तर उपस्थित आहे, त्यांचा आम्ही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतोय, त्यांचा आभार.
मस्त. मोहिते पाटलांच्या हस्ते प्रसादाचा जिलेबी वाटप चालू आहे बघा, बघू शकता आपण. मोहिते पाटलांचा सत्कार करायला लागले, बघू शकता. पाटलांचा सत्कार.
हार निकालो. त्यांनी बी आम्हाला सहकार्य करतात. सगळ्या समाजाच्या लोकांच्या सहकार्याशिवाय कुठलंही काम होत नसते. आणि साहेबांनी सहकार्य पुष्कळ केले, त्यांच्याकरता दुवा सुद्धा मागितली. आता जास्त दिवस राहू दे, एवढं झालं म्हणजे झालं. आणखी काय म्हणजे कधी तर आमची ओळख ठेवते. हा अरे अनिकेत आसमध्ये क्या रे हे अनिकेत आहे, आबासाहेबांचे नातू आहेत, म्हणजे माझे नातू आहेत. का सगळ्या मशिदी खोलल्या आणि तिची आम्हाला सुद्धा माहिती आहे, मदरसी सुद्धा खोलले गेले, जेवढं काही जेवण देता येणं शक्य आहे ती सुद्धा केली.
बघितलं मी डोळ्याने.
आणि हे आणि आम्ही वेगळं नाही हो, मशिदीच्या बाहेर पडल्यावर आम्ही वेगळं आहे असं. मशिदी सब एक आहे, अल्लाह का घर आहे.
आम्हाला तो एक प्रश्न महत्वाचा आहे. आणि ही मशीद थोडीशी एक्सपान्शन इथे करावं, त्यात तुम्हाला काय मदत करता आली तर ते करा. हे दोनच काम आहेत. कब्रस्तानचं सगळ्यात महत्वाचं काम आहे. आम्हाला उद्या दफन करायला जागा नाही राहिली तर कुठं करायचं असं झालेलं आहे. आणि का सांगतो मी तुम्हाला हे, आता गटारीचं जे पाणी जाणार आहे सगळं ड्रेनेजचं, ते आमच्या कब्रस्तानमध्ये सोडलं भुयारी गटार नगरपालिकेनं. आणि आता काय ज्याची सत्ता असेल त्याच्या पुढं करत चालतच नाही, असं झालेलं आहे. तर आता खांदायला गेलो तिथं तर खाली पाहिजे लागतं, काय करावं, काय करावं त्याच्याबरोबर.
अर्धा कब्रस्तान एक केलं भुयारी गटाराचे जे सांडपाणी येणार ना ती सोडायचं.
गटारी सोडलेलं पाणी.
कब्रस्तानमध्ये सांडपाणी येणं म्हणजे
ह्या दोन प्रमुख मागण्या आहेत आमच्या. तुम्ही कोणीकडनं कसं करायचं तेवढं आम्हाला करून द्या.
पत्र घेऊन जाऊ त्यांना भेटायला अकलूजला.
तुमच्या जोडीला बाबासाहेब आहेत तेच ती काय तुम्हाला जरा मागं ठेवून
मस्त, धन्यवाद. मस्त,
आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.